म्हणजे त्याला सगळ्यांसमोर तुडवून मारायला पाहिजे होतं.
योग्य नाहीये, पण त्यावर कायदेशीर शिक्षा व्हायला पाहिजे. जी कायद्याने जी शिक्षा ठरवली आहे ना, ती त्यांना मिळायला पाहिजे.
पुढे येणारी पिढी जे आहे त्यांच्या आई वडिलांना आई वडिलांना आता प्रश्न पडतील की बाबा आम्ही आमच्या मुलांना शाळेत पाठवायचं की नाही.
नमस्कार मंडळी, vista news मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या सर्वांनाच बदलापूरचा जो अत्याचार आहे चिमुरडीवरचा, ती घटना माहितीच आहे. आणि त्यानंतर देशात जे काही पडसाद उमटले, लोकांच्या प्रतिक्रिया काय होत्या, त्याला ला- तात्काळ शासन झालं पाहिजे, त्याला फाशी झाली पाहिजे, त्याला गोळ्या घाला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या शा जे शासन होतं त्या काळातलं शासन लागू करा. हे सर्व होत असताना त्या आरोपीला अटक झाली, आरोपीने कबुली केली गुन्ह्याची. त्याला नेत असताना आरोपीने पोलिसांची बंदूक हिसकावून पोलिसांवर गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. त्यात पोलिसांनी केलेल्या गोळीबारात त्याचा एन्काउंटर केला गेला. ही घटना आणि ह्या घटनेनंतर जे काय पडसाद उमटले आहेत लोकांमध्ये, नक्की लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत, काय वाटतं लोकांना, शासन झालं ते योग्य झालं, काय वाटतं ते आज या रिपोर्टमधनं आपण खास जाणून घेणार आहोत.
भारतीय न्यायव्यवस्था आहे ती त्याच्यावर तर पूर्ण विश्वासच आहे, शंभर टक्के विश्वास आहे. पण आता वाढत्या घटना बघितल्या तर जेवढ्या घटना ज्या जेवढ्या वेगाने वाढतात आहे तेवढ्या वेगाने होणाऱ्या गुन्हेगारांना शिक्षा तेवढ्या वेगाने मिळते असं अजून तरी काही पाहण्यात नाही, वाचण्यात नाही किंवा कुठलाही असा काही आम्हाला न्यूज आलेली नाहीये की काल घटना घडली आणि आठ दिवसात त्या आरोपीला अं, शिक्षा मिळाली वगैरे. त्याच्यामुळे जी बदलापूरची घटना झाली आणि त्याच्यामध्ये त्याचा जो कोणी आरोपी होता त्याचं जे एन्काउंटर झालं ते एका अर्थाने एका अर्थाने की योग्य झालं असं मला वाटतं, कारण त्याची दहशत बाकीच्या लोकांना मिळे पोहोचेल तिथपर्यंत आणि पुढे या घटना होणार नाहीत याची काळजी सगळ्या जण किंवा मनात भीती असली तर या घटना खूपशा कमी होतील, बंद होतील. कमी होण्यापेक्षा बंद होणं हे जास्त महत्वाचं आहे. भारतीय न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहेच, आज नाही तर उद्या त्या आरोपीला शिक्षा झालीच असते. पण दिल्लीमधली निर्भया म्हणा किंवा आपल्या महाराष्ट्रात सुद्धा बऱ्याचशा घटना अशा झालेल्या आहेत की त्याच्या केसेस अजून पेंडिंग आहेत. तर अशा आरोपींना मोकाट सोडण्याऐवजी तिथल्या तिथे जर अं, शिक्षा दिली तर आज ही शिक्षा हजार लोकांना एक डोळ्यासमोर एक उदाहरण म्हणून होते की आपण या गोष्टी करायला नको.
कारण त्या नराधमाने जी काही गोष्ट केली होती ती शाळा व्यवस्थापन आणि शाळेचा जो एरिया असतो तो पवित्र असतो. त्या पवित्र एरियामध्ये अशी जर घा घाणेरडे कृत्य होणार असतील आणि त्याच्यानंतर शासन जर त्याच्यावर त्याशी कारवाई घेत असेल तर ते आपल्याला स्वागतार्ह आहे, आपण त्याचं स्वागत करायला पाहिजे.
नाही, मला वाटतं त्यांनी त्याला फाशी दिली पाहिजे असंच मला वाटतं. असं नाही एन्काउंटर केलं पाहिजे.
शिक्षा झाल्याशिवाय बाकीच्यांना त्याची अद्दल घडणार नाही, बाकीच्यांना कळणार नाही की आपण जर असं वागलं तर आपल्याला पण अशी शिक्षा होईल असं. त्यासाठी त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. पण जर वेगळ्या पद्धतीची शिक्षा झाली असती तर बरं झालं असतं. म्हणजे त्याला सगळ्यांसमोर तुडवून मारायला पाहिजे होतं सगळ्यांनी, अशी शिक्षा झाली असती तर बरं झालं असतं.
त्यांना फाशीची शिक्षा दिलीच पाहिजे, असं परत घडता कामा नये.
त्यांना जर शिक्षा नाही दिली तर ते परत परत तेच गोष्टी घडत राहणार.
आरोपीला शिक्षा तर कठोर झालीच पाहिजे, पण मुलींना तुम्ही हे देताय की शिक्षण की कठोर कसं बनायचं, पण हे धडे मुलांना पण द्या की अशी शिक्षा द्या की त्याच्या शिक्षेनुसार शिक्षेचं लक्षात ठेवून दुसरी मुलं सुधारतील.
जागेवरच शिक्षा केली पाहिजे. काही म्हणजे फाशी तर ठीकच आहे, पण लगेचच्या लगेच शिक्षा झालेलीच बरी असं सगळ्यांचंच मत असेल असं मला वाटतं. प्रत्येक आई वडिलांनी हेच आशा असेल सगळ्यांची.
जे पोलिसांनी केलं ते योग्यच केलं, असं व्हायलाच पाहिजे, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. लहान मुली आहेत, आपल्या मुलींसारख्याच मुली असतात त्या, ते त्यांना समजलं पाहिजे.
सर्वांना जे असेल, जो जो काही कृत्य करेल त्यांना वचक बसली पाहिजे. हे केलेले योग्य आहे.
ती जी घटना घडली ती अतिशय अयोग्य होती, दुर्दैवी होती. आणि त्या मुलांचं मुलीं मुलींचं आयुष्य बर्बाद झालं होतं आणि जे पोलिसांनी केलं ते माझ्या मते शंभर टक्के खरं आहे. त्यांना एन्काउंटरमध्ये मारलं किंवा गोळ्या झाडल्या ते योग्यच आहे आणि ही माझीच नाही तर अख्ख्या जनतेची प्रतिक्रिया असणार आहे. कारण त्यांना पोसून देशाचा पैसा खर्च करून काही उपयोग नाही. अशा लोकांना असे शासन झालंच पाहिजे. हे कोर्ट कचेऱ्यामागे लागण्यात काही अर्थ नाही आणि जे झालं ते योग्य झालं.
मारलंय तर बरोबरच केलंय. लहान मुलीवरती एवढं हे करणं चुकीचंच आहे. सध्या खूप हल्ली तर खूपच जास्त होतंय, तर त्यांचं स्टेप घेणं हे बरोबरच आहे. आणि मी तर बोलते असं काही पुन्हा होऊ नये म्हणून त्याने ते जे केलंय ते केलंच पाहिजे. आणि पुढे सुद्धा असं काही झालं तर त्या क्षणी टाइम न घालवता त्यांनी त्या क्षणी तसंच केलं पाहिजे जसं त्यांनी आता एन्काउंटर केलंय. म्हणजे गोष्टी हळूहळू कमी येतील. जर आपण असंच थांबलो ना तर गोष्टी कमी नाही येणार. जेव्हा आपण स्टेप उचलू तेव्हाच तर पुढचं सगळं कमी येईल ना, असं तर होणार नाही. म्हणून मी तर बोलते की जेवढं सगळं झालंय ते बरोबर झालंय आणि असंच पुढे पण केलं पाहिजे की वेळ न घालवता त्यांनी एन्काउंटर केलंच पाहिजे.
खूप योग्य झालंय, मला सुद्धा ते पटतंय, कारण की असं चिमोर झालेला अन्याय आपण सहन नाही केला पाहिजे. कारण की आपली सुद्धा बहीण असते, आपली सुद्धा आई असते, तर आपण सुद्धा रिस्पेक्ट केला पाहिजे. ते ज्यांनी पोलिसांनी जे त्यांचं हात उचललाय तो बरोबर केलेला आहे असं मला वाटतं.
चुकीचे आहे ते आपल्या देशाने त्याच्यावरती ही केला पाहिजे की त्याच्यावरती निर्णय घेतला पाहिजे आणि असा निर्णय घेतला पाहिजे की आपल्याला उद्या जर कोण आपल्या बहिणीला वगैरे कोणाच्यावरती पण बघतो तर त्यांना ही गोष्ट सापडली पाहिजे की भाई आज आपल्या घरी पण बहीण बहीण आहे, आपली आई आहे, त्यांचा पण आपल्याला कसं राहायला पाहिजे आणि आज जगामध्ये काय चाललंय, कशा मुले चाललंय, ते आपल्या भारताला पण त्याच्यावरती काय ना काहीतरी कारवाई केलीच पाहिजे. नाही जर असंच राहत म्हणजे हालत राहिला तर मग आज आपल्या भारताची पण हालत कशी होईल तुम्ही समजू शकता.
आहे सगळ्या जे काय केलं तोपर्यंत जोपर्यंत मुलं हे होत नाहीत तोपर्यंत मुलींवरती अत्याचार काही कमी होणार नाही. त्यामुळे तोपर्यंत जे केलं ते पोलिसांनी बरोबरच केलं.
मला तरी वाटतं हे योग्यच झालं, कारण की ज्याला लहान मुलगी लहान मुलीवर अत्याचार करताना तिच्या वयाचा विचार करावासा नाही वाटला, त्याच्या बाबतीत असंच घडलं पाहिजे. त्यांनी योग्य पोलिसांनी योग्यच केलंय. भले ते अनावधानाने झालंय, त्यांच्यावर बंदूक धरल्यामुळे असं त्यांनी केलंय, पण ते झालं ते योग्य झालं असं मला वाटतं एक महिला म्हणून. आणि पुढे जर असे प्रसंग कधी आले एखाद्या महिलेवर किंवा लहान मुलीवर तर अशा प्रकारेच त्यांच्या एन्काउंटर करण्यात यावा. त्याच्याशिवाय या शासना म्हणजे ह्या एकंदरीत वातावरणात सुधारणा होणार नाही असं मला वाटतं.
इंडियन ज्युडिशरी सिस्टीम मध्ये अजून तसे स्ट्रिक्ट लॉ नाही जे पाहिजे. तर असं बघायला गेलं तर एक वेळ बरंच झाला, शेवटी आरोपीला शिक्षा भेटली आणि ती शिक्षा भेटणं सुद्धा गरजेचं होतं, नाहीतर असे क्राईम सीन्स अजून इंडियामध्ये वाढत जातील आणि ते खूप धोकादायक आहे.
पोलिसांनी तर योग्यच केलं, कारण की त्या एवढूशा चिमुरड्यांना जे काय झालं ते चुकीचं होतं. कारण की पुढे येणारी पिढी जे आहे त्यांच्या आई वडिलांना आई वडिलांना आता प्रश्न पडतील की बाबा आम्ही आमच्या मुलांना शाळेत पाठवायचं की नाही. आता त्या दोन चार किती वर्षाच्या मुली असतील त्यांच्या त्यांना काय समजणार होतं. आताच्या मुली दहा दहा वर्षाच्या जरी झाल्या तरी त्यांना एवढ्या काही गोष्टीची माहिती नसते. त्या चिमुरड्यांना काय समजलं असेल, त्यांना किती वेदना झाल्या असतील. त्यामुळे जे पोलिसांनी केलं ते सगळं योग्यच केलेलं आहे. फक्त इतकंच आहे की त्या शाळेमध्ये पुरुषांपेक्षा स्त्रियांना जास्त ठेवायला पाहिजे होतं काम करायला, कारण की आजकालची दुनिया चांगली नाहीये. आजच्या लहान मुलांवरती झालेलं सुद्धा अत्याचार आहे. त्यामुळं सगळ्यांना माझी अशी विनंती आहे की शाळेमध्ये पुरुष कमी आणि स्त्रियांना लहान मुलांना ट्रीट करायला ठेवलं पाहिजे.
झालंय, कारण की त्यांनी जे केलेलं ते चुकीचंच केलेलं आहे. आणि की चार आणि पाच वर्ष मुलीवरती बलात्कार करणं म्हणजे हे नाहीये ना, काय तरी चुकीचं तो करतोय, त्याला ती दोन शिक्षा भेटली चांगली गोष्ट आहे. सरकारला माझं म्हणणं जे असे बलात्कार लोक आहेत ना त्यांना अजून शिक्षा भेटावी, तेच माझं सरकारला म्हणणं.
झालेलं ते खूप बरोबर झालेलं आहे. असंच न्याय मिळाला पाहिजे प्रत्येक मुलीला, प्रत्येक बाईला. कारण हे असं जर मारण्यात आलं तरच मला वाटते की हा न्याय मिळेल आणि भ्रूण हत्या किंवा हे सगळं थांबेल, की जे श्वसन वगैरे आहे मुलींवरचे अत्याचार ते सगळे थांबले जातील. जर कारवाई नाहीच केली, खूप वेळ लावला कारवाईला, तर मुली सुरक्षित आहेत आपल्या देशात हे समजलं जाणारच नाही. पण झालेलं हे खूप बरोबर झालेलं आहे. असंच मला तर वाटतंय ज्या दिवशी होईल ना त्या दिवशीच गोळी मारून त्यांना ठार करावं.
जे झालंय ते बरोबर झालंय. अं, पोलिसांनी असंच सर्वांनाच अं, जे काय ते हत्या करतात त्यांना सर्वांनाच असंच मारलं पाहिजे. भर चौकात त्यांना घेऊन अं, सर्वांच्या ताब्यात देऊन, जनताच्या ताब्यात देऊन, जनतांचं मत घेऊन, सर्वांना सर्वांचं मत घेऊन त्यांना असेच मारलं पाहिजे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.